शिवसेना शिंदे गटाचे नेते आणि माजी आमदार ramdas kadam यांना घरातूनच आव्हान मिळणार आहे. खेड दापोली हा भाग ramdas kadam यांचा बालेकिल्ला म्हणून ओळखला जातो. पण आता सख्खा चुलत भाऊच ramdas kadam यांच्या समोर उभा ठाकणार आहे. त्यामुळं दापोली विधानसभा मतदारसंघात चुरशीचा राजकीय सामना पाहायला मिळू शकतो. मागच्या काही वर्षांपासून खेड दापोली मतदारसंघावर ramdas kadam यांचं वर्चस्व आहे. सध्या त्यांचा मुलगा yogesh kadam Dapoli विधानसभा मतदारसंघातून आमदार आहे. आता ramdas kadam यांचे पुतणे aniket kadam उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचा प्रचार करणार आहेत. खेडमध्ये उद्धव बाळासाहेब ठाकरे गटानं aniket kadam यांच्या वाढदिवसाचे शुभेच्छा बॅनर लावलाय. aniket kadam हे विद्यमान आमदार yogesh kadam यांचे सख्खे चुलत भाऊ आहेत. घरगुती वाद आता राजकारणापर्यंत पोहोचलाय. aniket kadam हे उद्योजक सदानंद कदम यांचे सुपुत्र आहेत. दापोली विधानसभेत कदम यांना कदमांचंच आव्हान असणार आहे. aniket kadam यांनी नुकतीच मातोश्रीवर जाऊन uddhav thackeray यांची भेट घेतली. दापोली विधानसभा मतदारसंघात शिवसेना शिंदे गटाचे विद्यमान आमदार व त्यांचे सख्खे चुलत भाऊ yogesh kadam यांच्या विरोधात शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या उमेदवाराला निवडून आणण्यासाठी ते प्रयत्न करणार आहेत. aniket kadam यांचे वडील सदानंद कदम हे उद्योजक असून त्यांचे या मतदारसंघात चांगले वलय आहे. याआधी झालेल्या दापोली तसेच खेड नगरपालिकेमध्ये सदानंद कदम यांच्या शहर विकास आघाडीनं यश मिळवलं होतं. aniket kadam यांनी uddhav thackeray यांची भेट घेतली. त्यानंतर वाढदिवसाला शुभेच्छा देण्यासाठी संपूर्ण खेड दापोली मतदारसंघात शुभेच्छांचं बॅनर झळकताना पाहायला मिळतंय.